नमस्ते मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत आपले छंद आणि आवडीनिवडींबद्दल कसे बोलायचे हे शिकणार आहोत. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट खूप आवडते तेव्हा तुम्ही वो I वो ए आय असे म्हणू शकता, ज्याचा अर्थ मला आवडते असा होतो. उदाहरणार्थ, वो आय तिंग ए यू ए वो ए आय टिंग यू एन म्हणजे मला संगीत ऐकायला आवडते. आपल्या मित्रांना त्यांच्या वेळेत ते काय करतात हे विचारण्यासाठी नी चो शेनमे नी जो शेनमे वापरा, ज्याचा अर्थ तू काय करतोस असा आहे. नी जो शेनमे जोमो नी जो शेनमे जोमो म्हणजे तू वीकेंडला काय करतोस. जर तुमचा छंद चित्रकला असेल तर चिनी भाषेत त्याला हुई हुआ हुई हुआ म्हणतात. वो हुई हुआ हुई हुआ वो हुई हुआ हुई हुआ याचा अर्थ मला चित्रकला येते, मी चित्रकला करतो. तुम्हाला खेळायला आवडत असेल तर यू फई युपिन हा शब्द वापरा. वो you फई बास्केटबॉल वो युपिन बास्केटबॉल म्हणजे मी बास्केटबॉल खेळतो. या नवीन शब्दांचा वापर करून तुम्ही चिनी भाषेत इतरांशी सहजपणे संवाद साधू शकाल.